ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गजापूर येथे तीन देवतांचा पालखी सोहळा उत्साहात. शाहूवाडी तालुक्यातील गजापूर येथे गेली पस्तीस वर्ष विठलाई, सुकाई, महाकाई या तीन देवतांची पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात असल्याची माहिती तीन देवतांच्या पालखीचे मानकरी धोंडू गणू पाटील आणि नारायण पाटील यांनी दिली.
गजापूर येथे गेली पस्तीस वर्ष होळीच्या तिसऱ्या दिवसापासून विठ्ठलाई, सुकाई, महागाई या तीन देवतांची पालखी भात तळी येथील धोंडू गणू पाटील, नारायण पाटील, शांताराम पाटील, दगडू सखाराम पाटील हे चार मानकरी गजापूर येथे प्रत्येकाच्या घरी वाजत गाजत तीन देवतांची पालखी घेऊन गाराणे घालत असतात. भात तळीतून तीन देवतांची पालखी गजापूरमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख व्यवस्था ठेवण्यात आली असल्याची माहिती गजापूरचे पोलीस पाटील विठ्ठल वेल्हाळ यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, गजापूर.